होय यंदा कॅनल वर पाईपलाईन करायचं म्हणतोय अरे कांद्याला नाही बाजार टिकून राहिला काय करावा कर्ज बाजार लोकांचं काढायचं म्हणलं अरे मग ते कांद्यापेक्षा ते उस केल्याला वर ना तिथं पाच गुंठे वावर घेऊ एक विहीर बांधू आणि मग तिथून पाईपलाईन करू एक लाखात होईल पण ती कायमची खटखट निघून जाईल मग खरं झालं बापा लोकांचं रीण काढायचं म्हणलं सोपं नसतं लय सुख रीण बिया करायचं पूर्वी काय हप्पा आपटे झाली इकडं काय माहिती बा तासाला तीन दादा हे बघ ही चिट्टी जगण्याने पराजा हद्दच पार करून टाकली काय केली काय झालं काय केली मला वाटते प्रेम चिठ्ठी दिली म्हणून प्रेम चिठ्ठी घेऊन वाचन हे कसलं जंगले आहे काय तो मला काय काही म्हणतो मला म्हणतो हा तू माझी शिळ येईन मी तुझा भो काढून तू माझी मान मी तो भो का मी काय तूच बघ की त्याच्यात लिहिलंय सगळं त्यांनी काय करायचं म्हणजे किती त्रास देतोय मला तर काही म्हणतो मला म्हणतो आमच्या लय येशी मशी आणि शाळे आहे म्हणे त्यांचं शेण काढाय मी आता याचं काही शेण काढायचं असं खंड भरतरी म्हणा आम्हाला तुझ भाग मारायचं काही गरज नाही मला त्याची दादा तू एकदा त्याला बरं बर

लगेच हो दोन ठोकर ठोकावून या का तेच काहीतरी तुम्ही आणि इकडे चालली घेऊन त्या कागद असा फेकून दे झालं अनलाय तो आता त्या काय समोर समोर काय तू लग्नच करायचं काय कसंही करणार म्हणायचं बघ तू बोलूनच बघ बरं आता आणि त्याचा मित्र एक तू दोघांना बोललेना कोत्राला कोत्रा लावायचा तुवा तू हायगैस नव्हती करायची मी बांधले होते का लोकाचं भांडं घर घेऊन येते तुझ्या पायात चप्पल नव्हती का मसुद ती माझ्या सोबत रशमा पण होती ती पण भांडू लागली मला

बस कसं आहे जगनराव <laughs> मग जगनराव येते पन्नास गोठ्यांचा मालक गुरांचा मालक पन्नास मशीनचा मालक एवढ्या मशीनचा मालक म्हणलं त्यांना लस्सी थंडाई तुम्ही सरबत सरबत कस आंबट नाही करत ना गोड पाहिजे गोड पाहिजे आपण पाहून चांगला केला पाहिजे यांचा आहे का नाही टाक बी नसत जमत <laughs> तुम्हाला दही दही जमन नाही लसी घेऊतो ना नाही नाही नको नको आता एवढं तुम्ही त्यांना राह रस्त्यात बोलता म्हणले घर घरापर्यंत आले ना तुम्ही लग्नापर्यंत मागणी घालायची आपली मनातली गोष्ट होती मनातली होती का मग एक काम करता आम्हाला तरी का पैसे पाणी हिला दरां तिकडे आनंदीत कुठं तरी लग्न करा नाही लग्न चांगलं करायचे का कसं माहितीये का आपल्याला असलं आवडतच नाही तुम्हाला जे आवडत नाही ते रस्ते बोलतो आमच्या पर्यंत आले असते तर अजून चांगलं झालं असतं अहो आधी पुरच्या मनातलं काढून घ्यायचं आम्हाला म्हणून ती चिठ्ठी दिली आता ह्या ह्या चिठ्ठीत तुम्हीच वाचा काय लिहिलंय मला एकदा ऐकू दे हा तुळू लेटर लिहिलं ले प्रेमाने सांग वाचा एकदा आम्हाला पण ऐकू दे लव्ह लेटर मध्ये लिहिलं काय काय नेमकं तिच्यासाठी लिहिलं सगळ्यांसमोर लाज ती अरे सगळ्यांसमोर बोलायला आता लग्नाची मागणी करायची उद्या होणारी बायकू मग कसं काय करायचं आम्हाला तरी कळू द्या काय लिहू शकता किती जपू शकतात तिला बघू द्या काय काय लिहिता एवढा मोठा त्यांना आधी सुईचे दरा त्यांना बी ना माझं प्रेम किती आधी सुईचे दरा हा प्रिय खुशबू प्रिय खुशबू तुला बरेच दिवस झालं सांगणार होतो पण आज मनातली गोष्ट वाटावं आली मला तू खूप आवडती म्हशीच्या दुधात पडलेल्या माशीप्रमाणे मी तुझ्या दुधात <coughs> मी तुझ्या प्रेमात बुडून गेलेलो आहे तुझ्या नावात जसा सुवास आहे तसा माझ्या आयुष्यात सुवास येऊ दे तुझं वाणी डोळं पाहिलं कि मला बोका झाल्यासारखं वाटतं धिरीत दूध घालून तुला दूध पाहिजे आता <coughs> आंड्यावानी तोंड पाहिलं तुझ कि मला कोंबडा झाल्यावानी वाटत शिडीवाणी लाजण पाहिलं कि मला वाटतं काष्टीच्या बाजारात तेव्हाच मी ठरवलं कि हे जानवर आपल्याच दावणीला बांधायचं आणि तुझ्यासाठी कविता बी केली तू शिरा तर मी पोहा तू कडई ता मी तवा तू जिरा तर मी व्हा चांग कावा आता कुठं खायलाच लागणार नाही ना, सगळे पोहे शिरा याच भेट जाई म्हणलो तुझाच <laughs> लाडका जगण्या गुरा मागला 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 शेण काढाय ठेवायचं गुरा माग द्यायची गडी लावून टाक गडी लावणार का आता वय राहिले थोडं कशाला लग्न करतात थोड्यासाठी होय अहो ऐका ना राहिलेलं वयात राहिलेलं माझ्या होऊ दा ना करण लग्न त्याच्या माझ्या तिकडे गुरामाग करीत असन ना एवढा गुरातन माणसात फरक असतो तिचा आता गोरातन मागत मला सांगा ह्याला उपाधी काय दिल्यात बोकड शिळी कोंबड्याच काय राहिलं काय तुम्ही भावना समजून घ्या भावना महत्वाच्या काय इथं भावनांची कदर आहे का इथं उद्या तुम्ही काय करायचं कुणाला बघायचं तुला पटत हे बिलकुल नाही आता जर पूर्गी धडधडी बोलती तर पुढे काय करायला पाहिजे सांगा तुम्ही तसा थोडाफार विचार करून बघा तुम्ही आम्ही विचार करण्यापेक्षा जिच्यावर लग्न करा तिने विचार केला पाहिजे मी काय करू मला काय करतो तुम्ही नाही पण आता था। वय होत आले म्हणून पटकन उरकून टाकायचं बघा तुम्ही आता ही रस्त्याला बोलूस तर तिकडे एखाद्याला म्हणायचं दोन पैसे द्यायचे पण लग्न करून घ्यायचं आता आमच्या आवडत नाही तर करायचं काय थोडफार तरी आवडत असेल की काय माणूस नाही म्हणते ती नाही आवडत तिला तुम्ही दादा डायरेक्ट काढून द्या लोकांना याला ना समजणार नाही तुम्ही एवढं प्रेमान सांगते गुरे बिरे एवढी एवढी प्रॉपर्टी कोलाच्या बोकांडी घालायची तो <laughs> ले जा ले जा लेट लेट बोलती कशी बोलती तुमची पोरगी थंड व थोड आता इकडे तुमचं वय झालंय आता तुमचे वय पंचाळीस पन्नास रोज अडलं राहिलं थोड्यासाठी कशाला लग्न करता उद्या लेकर तुम्हाला होणारच अहो वय झालं म्हणून काय वाघ म्हातारा झाला म्हणून शिकार करायची सरतो का हा पटत का तुम्हाला हे आपल्याला नाही पटत बघा नाही नाही अजिबात नाही पटत कपोर का असलं आता माझ तुम्ही ऐका तुम्हाला जर त्या पोरीन जर तिथं चप्पल काढली काय बोलली तर ते तुमच्या वयाला शोभणार नाही एक काम करा तुम्ही माझ्यावर चला तुम्हाला चला समजून सांगतो चला तिला एकदा बाय करा तुम्ही आणि तिला विचार करू तुम्हाला विचार करू मला हा करीन विचारते विचार कर लागला थोडा फार आता दिलाय वेळ दिलाय तिला चला या आपण बघा की नाही यांचं झालंय का बाजूच्या बायको माझी का आता ती एवढे तरी सोडा नाही मग मी पक्क नाही समजू का मी आहे न मला विचार ना हे बघा बाई माणसं आबरू काढायचं काय तुम्ही हाताने करून घेऊन तुमच्या वयाला ती शोभत नाही आणि तिथवर वेळ आणली तर तुम्हाला बघितलं तिथून निघा बरं लवकर चला हा परत यायच नाही इकडे डोकायच आडवायचं नाही रस्त्यात पहा निघा चला चांगले माणसं निघा